दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलामध्ये एका नव्या श्वानाची भरती झाली आहे. तर या नव्या सदस्याचं नाव पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ब्रावो असं ठेवलंय. आतापासून हा श्वान पोलीस दलामध्ये ब्रावो या नावानं ओळखला जाईल. ब्रावो हा सध्या 45 दिवसांचा नर पिल्लू असून त्याला गुन्हे शोधण्याच्या कामासाठी खास पुण्यातून आणण्यात आलंय. पुढील 4 महिने त्याचं योग्य संगोपन केलं जाईल आणि त्यानंतर 9 महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी त्याला पुन्हा पुणे येथे पाठवलं जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर ब्रावो हा अधिकृतरित्या जिल्हा पोलीस दलामध्ये रुजू होईल आणि गुन्हे शोधकामात पोलिसांना मदत करेल, अशी माहिती पोलीस दलाकडून दिली गेली आहे.
डॉबरमॅन जातीचा 45 दिवसांचा नर पिल्लू आहे. हा आपण श्वान पथक येथे गुन्हे शोधक या कार्याकरता खरेदी केलेला आहे. हा पुणे येथून जस्ट पेठ या कॅनल क्लबकडून आपण हा डॉग खरेदी केलेला आहे. हा डॉग आता सध्या 45 दिवसाचा आहे. अजून 4.5 महिने तो इथं श्वान पथक अहिल्यानगर येथेच आपण त्याला त्याचा संगोपन करून आणि इथून पुढील ट्रेनिंग करता तो पुणे येथे 9 महिन्याकरता तिथे ट्रेनिंग करता जाईल. गुन्हे शोधकचे ट्रेनिंग करता तो जाईल. यांचे जे मदर पालक असतात हे चॅम्पियन डॉग असतात. ऑल इंडियाचे स्पर्धा भरतात डॉगच्या, तिथे यांचे आईवडील चॅम्पियन तिथले ते पारितोषिक विनर असतात, त्यांचे हे बच्चे असतात. आपण असे म्हणजे ह्या क्वालिटीचे पिल्लं आपण खरेदी करून श्वान पथक येथे आपल्या कार्याकरता वापरतो. हे डॉबरमॅन जातीचा हा जो पिल्लू आहे हा पुणे येथे 9 महिने ट्रेनिंग केल्यानंतर त्याचं साधारणतः वय वर्ष 1.5 वर्ष तो वयाचा होईल. त्यानंतरचे पुढील 8.5 वर्ष तो श्वान पथक अहिल्यानगर येथे गुन्हे शोधक म्हणून कार्य करेल. गुन्हे शोधकमध्ये रॉबरी, दरोडा, मिसिंग ह्या प्रकारच्या गुन्ह्यात तो आपल्याला मार्गदर्शन किंवा त्या गुन्ह्याचा शोध लावण्यास मदत करेल. माननीय SP sir Ahilyanagar यांच्याकडे नामकरण विधीकरिता आणला असता त्यांनी सदर श्वानाचे नाव हे ब्रावो ठेवलेले आहे.
अहिल्यानगर पोलीस दलामध्ये गुन्ह्यांचा शोध, स्फोटकं आणि अंमली पदार्थांचा शोध घेण्यासाठी अनेक वर्षांपासून प्रशिक्षित श्वानांची मदत घेतली जाते. अनेक मोठ्या गुन्ह्यांची उकल श्वानांमुळे झाल्याचे किस्से देखील आहेत. पोलीस दलामध्ये श्वानाच्या निवृत्तीचं वय 10 वर्ष असल्यामुळं दर 10 वर्षांनी नव्या श्वानाची भरती केली जात असल्याची माहिती दिली गेली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.